लोकशाही दिनानिमित्त विभागीय आयुक्त कार्यालय येथे अनेक अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये सत्तावीस प्रकरणावर चर्चा करण्यात आली. यावेळी आवश्यक कारवाई करण्याच्या सूचना उपायुक्त संजय पवार यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या. नागरिकांकडून प्राप्त अर्जावर विहित कालमर्यादेत कारवाई होणे आवश्यक आहे. त्यानुसार विभागीय लोकशाही दिनाकरिता दाखल प्रकरणाचा संबंधित विभागाकडून वेळेच अहवाल प्राप्त करून प्रकरणाचा तात्काळ निपटारा होण्याच्या दृष्टीने सर्वकष प्रयत्न करावे असे निर्देश सुद्धा यावेळी देण्यात आले.
विभागीय आयुक्तालयाच्या सभागृहात उपायुक्त संजय पवार यांच्या अध्यक्षतेखाली लोकशाही दिन संपन्न झाला. सामान्य प्रशासन विभागाद्वारे सादर करण्यात आलेल्या सात स्वीकृत अर्ज व वीस अस्वीकृत अर्ज अशा एकूण सत्तावीस अर्जावर सविस्तर चर्चा आजच्या विभागीय लोकशाही दिनात झाली आहे. यावेळी उपस्थित तक्रारदारांचे म्हणणे ऐकून घेण्यात आले. प्रलंबित प्रकरणांचा तात्काळ निपटारा करण्याच्या दृष्टीने आवश्यक कारवाई करण्याचे निर्देश उपायुक्त संजय पवार यांनी संबंधित विभागांना दिलेत. तसेच नागरिकांकडून प्राप्त अर्जावर विहित कालमर्यादेत कारवाई होणे आवश्यक आहे. त्यानुसार विभागीय लोकशाही दिनाकरिता दाखल प्रकरणांचा संबंधित विभागाकडून वेळेत अहवाल प्राप्त करून प्रकरणांचा तात्काळ निपटारा होण्याच्या दृष्टीने सर्वकष प्रयत्न करावे, तसेच केलेल्या कार्यवाहीबाबत संबंधित तक्रारदारांना कळविण्यात यावे असे निर्देश सामान्य प्रशासन विभागाचे उपायुक्त संजय पवार यांनी दिलेत. या बैठकीत उपायुक्त राजू फडके, समाज कल्याण विभागाचे प्रादेशिक उपायुक्त सुनील वारे यांच्यासह पोलीस, महापालिका, महसूल, सहकार, कृषी, जलसंधारण व ऊर्जा विभागाचे अधिकारी यावेळी उपस्थित होते.
आता वळूया पुढील बातमीकडे.